नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. घरी बसून मतदानाची सुविधा करण्यात आलेली आहे. या सरकारमार्फत एक नवीन योजना अंमलात आणलेली आहे की आता तुम्हाला घरी बसून कशाप्रकारे मतदान करता येईल, याकरिता पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, भारत निवडणूक आयोगाने आता वयोवृद्ध व दिव्यांग मतदारांना घरातूनच मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा लाभ घेण्याकरिता सदर वयोवृद्ध मतदारांना व दिव्यांगांना 12D नमुन्याचे फॉर्म वाटप करण्यास निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून वाटप करून जमा करण्याचे कामास सुरुवात झाली आहे. 85 वर्षापेक्षा अधिक वय असणारे तसेच 40%पेक्षा अधिक अपंगत्व असणारे दिव्यांग मतदारांना आता घरपोच पोस्टल बॅलेट पेपरद्वारे मतदान करता येणार आहे. त्याकरिता आवश्यक असणारा नमुना 12D हा केंद्र अधिकारी यांच्यामार्फत भरून मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. सध्या पुढील महिन्यात 19 तारखेला नागपूर विभागामध्ये मतदानाचा पहिला टप्पा होणार असून यामध्ये 85 व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या मतदारांना निवडणूक अधिकाऱ्याकडून घरपोच मतदान करण्यासाठी सहाय्य करण्यासाठी कार्य प्रगतीपथावर केले जात आहे. निवडणूक आयोगाकडून अशा प्रकारचे सुविधा देण्याचा पहिलाच प्रयत्न असल्याने देशातील वयोवृद्ध व दिव्यांग मतदाराकडून या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. कारण वयोवृद्ध व दिव्यांग मतदार नेहमीच मतदान करण्यापासून वंचित राहिल्याने दिसून आल्याचे या प्रकाराचा अनोखा उपक्रम भारत निवडणूक आयोगाकडून राबवण्यात येत आहे. तसेच मंडळी हो, या व्हिडिओसोबत एक महत्त्वाची बातमी सांगतो. जे कर्मचारी दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये नोकरीला असतात किंवा इलेक्शन ड्युटीवर असतात, अशा कर्मचाऱ्यांचे पोस्टल बॅलेट्स होते काय, या संबंधाचा प्रश्न मी तुम्हाला आणि या जर हा व्हिडिओ कोणी निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक अधिकारी जर बसले असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये लिहू शकता, जेणेकरून दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनासुद्धा, म्हणजे निवडणूक ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनासुद्धा अशा पोस्टल बॅलेटचा वापर करता येऊ शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.